नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. जीवन बदलून टाकतील अशा पंधरा प्रेरणादायी चारोळ्या. बांधवांनो, स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनतीची गरज असते. जीवनात संकट, अपयश आणि संघर्ष येतात, पण जिंकण्याची खरी मजा त्यावर मात करण्यात आहे. अशा पंधरा सुंदर आणि प्रेरणादायी चारोळ्या तुम्हाला आशावादी विचार देतील, स्वप्नांची उंची गाठण्याची जिद्द देतील आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टीनं पाहायला शिकवतील. चला, प्रेरणादायी प्रवास सुरू करूया. पहिले आपण या ठिकाणी चारोळी पाहणार आहोत. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर आपण पहिली या ठिकाणी आपण चारोळी पाहणार आहोत. प्रेरणादायी. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते स्वप्न पूर्ण करायला खूप वेळ लागत असतो. अडचणींना तोंड देत जो पुढे जातो तोच खऱ्या अर्थानं यशस्वी होतो. दोन, यश मिळतं मेहनतीनं. भाग्य कधीच पुरेसं नसतं. घामाच्या थेंबातून जे निर्माण होतं तेच जगाला प्रेरित करत असतं. तीन, अपयश हे संधी असते, नव्या वाटा दाखवते. हरल्यानंतर उभा राहणारच खऱ्या यशाचा आनंद घेतो. चार, वेळ कोणासाठी थांबत नाही, ती फक्त निसटून जाते. ज्याने वेळेची किंमत ओळखली तोच जीवनात पुढे जातो. पाच, अंधारानंतर प्रकाश असतो, दुःखानंतर आनंद असतो. फक्त संयमानं वाट पाहणारा संपत्तीपेक्षा समाधानाचा मालक असतो. सहा, रस्ता सोपा नसतो. संकट हीच खरी परीक्षा असते. जो त्या संकटांना घाबरत नाही त्यांच्यासाठीच स्वप्न मोठी असतात. सात, स्वतःवर विश्वास ठेवला तरच जग जिंकू शकता. फक्त सुरुवात करण्यासाठी एक पाऊल उचलायला लागतं. आठ, लोक काय म्हणतील या विचारात राहू नका, कारण तुम्ही यशस्वी झालात की तेच तुम्हाला सलाम करतील. नऊ, कधीच हार मानू नका. समय बदलतो, काळ फिरतो, संधी पुन्हा दार ठोठावते. फक्त प्रयत्न सोडू नका. दहा, मनात उमटणारे विचार तुमचं भविष्य घडवतात. ते सकारात्मक ठेवा, तुमच्या स्वप्नांना पंख फुटतील. अकरा, नशिबावर विसंबू नका. नियतीला घडवता येतं. पाय रोवून मेहनत केली तर यश तुमचं होईल.
बारा, सर्व काही मिळेल जगात, फक्त ध्येय सोडू नका. आज तुम्ही एकटे असाल आज तुम्ही एकटे असाल पण उद्या सगळं जग तुमचं असेल. तेरा, चुकांमधून शिकणं हेच खरं शिक्षण. मागे पाहून उभं राहण्यापेक्षा पुढं बघून पुढे जाणं महत्त्वाचं. चौदा, आयुष्य म्हणजे धावणं, थांबला तो हरला. जे संकटावर मात करतात तेच यशाच्या शिखरावर पोचतात. पंधरा, नेहमी आनंदी राहा, जीवनाचे रंग भरा. नेहमी आनंदी राहा, जीवनाचे रंग भरा. समाधानात खरी श्रीमंती आहे. मन स्वच्छ ठेवा, सगळं सोपं होईल. जीवनावर आधारित या चारोळ्या नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील. तुम्ही याचा तुमच्या सूत्रसंचालनात, भाषणात, व्याख्यानात विविध ठिकाणी याचा उपयोग करू शकता. तुमच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये या चारोळ्या अत्यंत सुंदर आहेत. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.